अक्कलकुवा येथे रानभाजी महोत्सव उत्साहात, चौऱ्याण्णव महिलांनी घेतला सहभाग. अक्कलकुवा येथे स्थानिक परंपरा आणि आरोग्यदायी अन्न संस्कृती जपण्यासाठी रानभाजी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या महोत्सवात तब्बल चौऱ्याण्णव महिलांनी सहभाग घेत रानभाज्यांचे विविध पदार्थ सादर केले. दरवर्षी हा महोत्सव आयोजित करण्यात येतो. रानभाजी महोत्सवाचे हे बारावे वर्ष आहे. ग्रामीण भागातील स्त्रियांनी पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या चविष्ट रानभाज्या पाहून उपस्थितांनी कौतुकाचा वर्षाव केला. या महोत्सवाला माजी खासदार डॉक्टर हिना गावित आणि जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित राहिल्या. त्यांनी महिलांनी सादर केलेल्या रानभाज्यांच्या पदार्थांची माहिती घेतली आणि ग्रामीण भागातील महिलांनी जतन केलेल्या या परंपरेचे विशेष कौतुक केले. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.